एका 11 वर्षीय बालकाचा अंगावर झाड पडून मृत्यू झाला होता. या घटनेनंतर महापालिका सतर्क झाली आहे. रस्त्यावरील धोकादायक झाडे तोडण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. मागील 2 दिवसापासून महापालिकेकडून श्रीनगर वर्कशॉप, काबरानगर रोड यासह इतर भागातील 13 धोकादायक झाडे तोडण्यात आली आहेत. शिवाय 27 झाडांच्या फांद्या छाटण्यात आल्यात. 4 टीमकडून सर्वेक्षण करून झाडे तोडली जात असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांनी दिली.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.